नमस्कार, the deep डाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अ, खरं तर भारतातल्या अनेक व्यावसायिकांसाठी एक रोजची डोकेदुखी आहे.
हो, अगदी.
अखंडित वीज पुरवठा.
बरोबर.
आपण एक उदाहरण घेऊया. समजा आशा नावाची एक व्यावसायिक आहे. एका छोट्या शहरात तिचं स्वतःचं क्लिनिक आहे, वीस खाटांचं. आता तिच्यासाठी वीज गेली म्हणजे फक्त अंधार नाही होत.
नाही, अजिबात नाही.
व्हेंटिलेटरवरचा रुग्ण, महागडी उपकरणं किंवा समजा ऑपरेशन सुरू आहे.
सगळं थांबतं आणि तो ताण प्रचंड असतो.
आणि म्हणूनच आशासारखे व्यावसायिक मग डिझेल जनरेटर किंवा इन्व्हर्टर बॅटरी असे पर्याय वापरतात.
हो, पण ते पर्याय म्हणजे एका समस्येवर दुसरा तात्पुरता उपाय करण्यासारखे आहे, नाही का?
अगदी तेच. तो जनरेटरचा कान ठळ्या बसवणारा आवाज.
रुग्णांना आणि डॉक्टरांना दोघांनाही त्रास.
आणि त्यातून निघणारा धूर, डिझेलचे वाढते भाव, म्हणजे खर्च वाढतच जातो.
आणि पारंपरिक इन्व्हर्टर बॅटरीचं बोलायचं झालं तर जागा खूप लागते.
हो, आणि त्यांची क्षमताही मर्यादित असते. मग या चक्रातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का?
नक्कीच आहे, आणि तो मार्ग आहे तंत्रज्ञानाचा. आज आपण बोलणार आहोत PuREPower thirty point zero बद्दल.
PuREPower thirty point zero.
हो, हे फक्त एक उपकरण नाहीये, तर हा वीज व्यवस्थापनाकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन आहे. भारतात डिझाईन आणि तयार केलेली ही एक smart all in one power system आहे.
All in one हा शब्द ऐकायला खूप चांगला वाटतो, पण माझा अनुभव आहे की ऑल इन वन म्हणजे jack of all, master of none.
हा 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 तुमचा संशय योग्य आहे.
म्हणजे तुम्ही म्हणताय की हे एकच उपकरण तीन चार वेगवेगळ्या प्रणालींची जागा घेतं? डिझेल जनरेटर, मोठा इन्व्हर्टर, सोलार इन्व्हर्टर, सगळं एकाच बॉक्समध्ये?
अगदी. पण हे असं समजा की पूर्वी गाणी ऐकायला टेप रेकॉर्डर लागायचा, बातम्यांसाठी रेडिओ, वेळ बघायला घड्याळ.
हो.
आज हे सगळं तुमच्या स्मार्टफोनमध्ये आहे आणि ते प्रत्येक काम आधीपेक्षा चांगलं करतं.
अच्छा, तशी ही तुलना आहे.
PuREPower तीस पॉईंट शून्य हे ऊर्जा क्षेत्रात तसंच काहीसं आहे. ते डिझेल जनरेटरला हद्दपार करतं, कारण ते पूर्णपणे शांत आणि प्रदूषणमुक्त आहे.
आणि इन्व्हर्टर बॅटरीच्या तुलनेत?
पारंपरिक इन्व्हर्टर बॅटरीच्या तुलनेत जागा खूप कमी लागते आणि कार्यक्षमता कित्येक पटींनी जास्त आहे.
ठीक आहे, पण सोलर इन्व्हर्टरचं काय? समजा आशाने तिच्या क्लिनिकच्या छतावर आधीच सोलर पॅनल बसवले असतील तर तिची ती गुंतवणूक वाया जाणार का?
उत्तम प्रश्न. नाही, तिची गुंतवणूक अजिबात वाया जाणार नाही. उलट या प्रणालीत एक हायब्रीड सोलर कंट्रोलर आधीच बसवलेला आहे.
अच्छा.
जो तिच्या सध्याच्या सोलर पॅनलमधून जास्तीत जास्त ऊर्जा मिळवण्यासाठी तयार आहे.
तिला वेगळा सोलर इन्व्हर्टर बसवायची गरजच नाही.
म्हणजे तिन्ही उपकरणांचा खर्च, जागा आणि देखभाल या सगळ्याची बचत.
बरोबर.
ठीक आहे, हे ऐकून उत्सुकता वाढलीय. मग या एका बॉक्समध्ये अशी काय जादू आहे? म्हणजे याच्या आत नक्की कोणतं तंत्रज्ञान काम करतं?
नक्कीच. या प्रणालीचा आत्मा आहे तीस किलोवॉट तास क्षमतेची लिथियम आयॉन बॅटरी.
तीस किलोवॉट?
हो, ह्याला तुम्ही ऊर्जेची एक मोठी आधुनिक टाकी समजू शकता, जी खूप वेगाने चार्ज होते आणि दीर्घकाळ टिकते.
आणि या बॅटरीसोबत?
मग आहे तेहतीस किलोवॅट क्षमतेचा प्युअर साइन वेव्ह इन्व्हर्टर.
एक मिनिट, प्युअर साइन वेव्ह म्हणजे काय? म्हणजे सामान्य इन्व्हर्टरपेक्षा हे वेगळं कसं आहे? आशाच्या क्लिनिकमधल्या महागड्या उपकरणांसाठी याचा काय फायदा?
खूप चांगला मुद्दा आहे. याला असं समजा की प्युअर साइन वेव्ह म्हणजे शुद्ध फिल्टर केलेलं पाणी.
ओके.
आणि सामान्य इन्व्हर्टरची वीज म्हणजे गढूळ पाणी. तुम्ही साधी उपकरणं गढूळ पाण्यावर चालवू शकता, पण नाजूक आणि महागडी उपकरणं?
जसं की मेडिकल स्कॅनर किंवा सर्व्हर.
अगदी. त्यांना स्वच्छ विजेची गरज असते. अशुद्ध विजेमुळे ती खराब होऊ शकतात. हा इन्व्हर्टर तशी शुद्ध वीज पुरवतो, ज्यामुळे उपकरणांचं आयुष्य वाढतं.
म्हणजे उपकरणांची सुरक्षितता यात जपली जाते. छान. आणि या सगळ्यावर नियंत्रण कोण ठेवतं?
त्यासाठी आहे छत्तीस किलोवॅट क्षमतेचा हायब्रीड सोलर कंट्रोलर. हा या प्रणालीचा मेंदू आहे.
अच्छा.
पण ह्याच्या बुद्धिमत्तेमागे आहे स्मार्ट ए आय आणि पाचव्या पिढीची बॅटरी मॅनेजमेंट सिस्टम, ज्याला बी एम एस म्हणतात.
बी एम एस हे काय आहे आणि पाचव्या पिढीचं असण्याचं महत्त्व काय?
बी एम एस म्हणजे बॅटरी मॅनेजमेंट सिस्टम. हे प्रत्येक बॅटरी सेलसाठी चोवीस तास काम करणारं एक डिजिटल बॉडीगार्ड आहे बरं का.
बॉडीगार्डसारखं?
हो, ते ओव्हरचार्जिंग टाळतं, तापमान नियंत्रणात ठेवतं आणि पाचव्या पिढीचं वैशिष्ट्य हे आहे की ते फक्त समस्या झाल्यावर प्रतिक्रिया देत नाही, तर संभाव्य समस्या काही आठवडे आधीच ओळखू शकतं आणि तुम्हाला अलर्ट पाठवतं.
अरे वाह!
हे दहा वर्षांच्या संशोधनाचं आणि एकशे वीस पेक्षा जास्त बौद्धिक संपदांचं फलित आहे आणि हे सर्व भारतात तयार झालंय.
हे प्रभावी आहे. आता कामगिरीवर येऊया. समजा आशाच्या क्लिनिकमध्ये एकाच वेळी लिफ्ट चालू आहे, सेंट्रल एसी सुरू आहे आणि एक्स रे मशीन सुरू करायची आहे.
हम्म.
अशी जास्त वीज खेचणारी उपकरणं ही प्रणाली सांभाळू शकते का?
हो, अगदी सहज सांभाळू शकते. याची रचनाच मुळात अशा थ्री फेज हाय सर्ज लोडसाठी केली आहे. काही सेकंदात लिफ्ट अडकू शकते, ऑपरेशन थिएटरमधले दिवे बंद होऊ शकतात. इथे स्विच ओव्हर किती वेगाने होतो?
या प्रणालीचा स्विच ओव्हर सब मिलीसेकंदात होतो.
सब मिलीसेकंदात म्हणजे?
म्हणजे डोळ्याची पापणी लवण्याच्याही आधी. वीज कधी गेली हे तुम्हाला समजतही नाही.
खरं की काय?
हो, आशाच्या ऑपरेशन थिएटरमधल्या सर्जनला कळणार सुद्धा नाही की मुख्य वीज गेली आहे आणि आता सगळी उपकरणं बॅकअपवर चालू आहेत. यालाच झिरो फ्लिकर आणि झिरो लॅग म्हणतात.
वा.
म्हणजे संवेदनशील उपकरणांसाठी ही एक मोठी सुरक्षिततेची हमी आहे.
नक्कीच.
ठीक आहे, म्हणजे कामगिरी आणि सुरक्षतेच्या बाबतीत ही प्रणाली सरस आहे.
पण कोणत्याही व्यावसायिकासाठी खर्च हा महत्वाचा मुद्दा असतो. ही गुंतवणूक स्वतःचे पैसे कसे वसूल करते? याला फायदेशीर ऊर्जा असं का म्हटलं आहे?
कारण ही प्रणाली फक्त तुमचा खर्च वाचवत नाही, तर तुम्हाला पैसे कमवण्याची संधीही देते.
पैसे कमवण्याची संधी, ती कशी?
यात एक शक्तिशाली हायब्रीड सोलार इंजिन आहे, ज्यात सहा M P P T channels आहेत.
थांबा, एमपीपीटी चॅनल्स म्हणजे काय आणि हे सहा असण्याचा काय फायदा?
याला असं समजा की तुमच्याकडे फळं तोडण्यासाठी एक नाही, तर सहा हुशार कामगार आहेत. प्रत्येकजण स्वतंत्रपणे झाडावरची सगळ्यात चांगली फळं शोधून तोडू शकतो.
हम्म.
हे सहा M P P T channels तेच काम करतात. क्लिनिकच्या छताच्या वेगवेगळ्या भागांवर वेगवेगळ्या कोणात बसवलेल्या पॅनलमधून ते जास्तीत जास्त सौर ऊर्जा खेचून घेतात.
म्हणजे एक पॅनल सावलीत असलं तरी बाकीचे काम करत राहतात.
अगदी बरोबर. त्यामुळे सौर ऊर्जा निर्मिती जास्त होते.
समजलं. पण या ऊर्जेचं काय होतं?
ही ऊर्जा एकतर बॅटरी चार्ज करते किंवा थेट क्लिनिकसाठी वापरली जाते. पण खरी गंमत आहे बाय डायरेक्शनल क्षमतेमध्ये.
Bye directional?
म्हणजे समजा रविवारी क्लिनिक बंद आहे आणि सौर ऊर्जा जास्त तयार होत आहे, तर ही प्रणाली अतिरिक्त वीज ग्रीडला परत विकते.
काय सांगताय? म्हणजे वीज विकता येते?
हो, तुमच्या वीज बिलावर तुम्हाला त्याचे क्रेडिट मिळतात. म्हणजे ही प्रणाली वीज घेऊ पण शकते आणि विकू पण शकते.
वाह! म्हणजे पैसे वाचवण्यासोबतच कमवण्याची संधी. आणि विजेच्या दरांबद्दल तुम्ही काहीतरी सांगणार होतात?
हो, त्याला म्हणतात टी ओ डी ऑप्टिमायझेशन. दिवसाच्या काही वेळेत, म्हणजे पीक अवर्समध्ये, विजेचे दर खूप जास्त असतात.
हो, संध्याकाळच्या वेळी.
बरोबर. ही स्मार्ट प्रणाली हे ओळखते. जेव्हा दर महाग असतात, तेव्हा ती आपोआप ग्रीडवरून वीज घेणं बंद करते आणि बॅटरी किंवा सोलर ऊर्जेवर क्लिनिक चालवते.
आणि रात्री?
आणि रात्री जेव्हा दर स्वस्त असतात, तेव्हा ग्रीडवरून बॅटरी चार्ज करते. यामुळे आशाच्या वीज बिलात तीस चाळीस टक्क्यापर्यंत बचत होऊ शकते.
आणि तिला यावर लक्ष ठेवायची गरज नाही, प्रणाली हे सर्व स्वतः करते.
हो, ती पूर्णपणे ऑटोमॅटिक आहे.
हे खूपच हुशार तंत्रज्ञान आहे. पण भारतासारख्या देशात आव्हानं वेगळी आहेत. इथे प्रचंड उष्णता असते. या प्रणालीची रचना भारतीय परिस्थितीनुसार केली आहे का?
अगदी. भारतासाठी अभियांत्रिक रचना हेच याचं मूळ तत्व आहे. यात nano P C M thermal management नावाचं तंत्रज्ञान आहे.
नॅनो पीसीएम, सोप्या भाषेत काय?
सोप्या भाषेत, बॅटरीच्या भोवती एक असं आवरण आहे जे बाहेर कितीही उष्णता असली तरी आतलं तापमान नियंत्रित ठेवतं.
अच्छा.
त्यामुळे ही प्रणाली उणे दहा अंश ते अगदी साठ अंश सेल्सिअस तापमानातही सुरक्षितपणे काम करते.
आणि देखभाल? जनरेटरला तर सतत सर्व्हिसिंग लागते, याचं काय?
शून्य देखभाल.
शून्य?
हो, यात कोणतेही हलणारे भाग नाहीत बरं का. त्यामुळे ऑइल बदलण्याचा किंवा झीज होण्याचा प्रश्नच येत नाही. आणि आवाजाचा तर विषयच नाही. ही प्रणाली पूर्णपणे शांत चालते.
म्हणजे हॉस्पिटल, हॉटेल किंवा निवासी संकुलांसाठी आदर्श आहे.
तक्रार केली की इथे खूप शांतता आहे, नक्कीच वीज गेली असावी.
हा हा हे उत्तम उदाहरण आहे.
पण या सगळ्यावर नियंत्रण कसं ठेवायचं? म्हणजे आशा तिच्या क्लिनिकमध्ये नाहीये, तिला तिच्या मोबाईलवरून सगळी माहिती मिळू शकते का?
नक्कीच. यासाठी smart E S S mobile app आहे. या ॲपमधून आशा जगात कुठूनही लाईव्ह मॉनिटरिंग करू शकते.
म्हणजे किती सौर ऊर्जा तयार होतीये, किती वापरली जातीये, बॅटरीची स्थिती काय आहे?
हे सगळं तिच्या बोटांच्या टोकावर असतं.
आणि सुरक्षिततेचं काय? कोणी हॅक करून क्लिनिकची वीज बंद तर नाही ना करू शकत?
नाही, यात मल्टी लेअर एन्क्रिप्शन वापरलं आहे. तुमचं बँक ॲप जेवढं सुरक्षित असतं, तेवढीच सुरक्षा इथेही आहे.
आणि काही बिघाड झाल्यास?
cloudai प्रणालीमध्ये काही अडचण येण्याची शक्यता असल्यास आधीच अलर्ट पाठवतं. अनेक लहान सहान दोष तर प्रणाली स्वतःच दुरुस्त करते.
अच्छा.
आणि सॉफ्टवेअर अपडेट्स हवे असल्यास ते आपोआप ओव्हर the air पद्धतीने होतात, जसे तुमच्या फोनचे अपडेट्स होतात.
ठीक आहे, पण या सगळ्यासाठी जागा किती लागते?
ही प्रणाली साधारणतः एका मोठ्या कपाटाएवढी जागा घेते. डिझेल जनरेटर आणि मोठ्या बॅटरी रॅकच्या तुलनेत खूपच कमी.
आणि इन्स्टॉलेशनसाठी कामकाज थांबवावं लागतं का?
नाही, सहसा तशी गरज नसते. एका दिवसात हे काम पूर्ण होऊ शकतं.
खरंच आजची चर्चा खूपच माहितीपूर्ण होती. याचा सारांश काढायचा झाल्यास PuREPower thirty point O हे आशासारख्या व्यावसायिकांसाठी फक्त एक वीज बॅकअप नाही, तर त्यांच्या व्यवसायाला भविष्यासाठी तयार करणारं एक स्मार्ट आणि फायदेशीर ऊर्जा समाधान आहे.
अगदी बरोबर. हे तंत्रज्ञान प्रत्येक उद्योगाला वीज पुरवठ्याच्या चिंतेतून मुक्त करून त्यांच्या मुख्य कामावर लक्ष केंद्रित करण्यासाठी सक्षम करतं. ही फक्त एक गुंतवणूक नाही, तर मनशांती आणि कार्यक्षमतेची गुरुकिल्ली आहे.
निश्चितच. आजच्या या सखोल चर्चेनंतर श्रोत्यांसाठी एक विचारप्रवर्तक प्रश्न सोडून जाऊ इच्छिते. विचार करा की सध्याच्या वीज प्रणालीतील कोणत्या एका समस्येमुळे तुमच्या व्यवसायाला किंवा दैनंदिन जीवनाला सर्वात जास्त त्रास होतो आणि एक स्मार्ट ऊर्जा प्रणाली तो अनुभव कसा बदलू शकेल, यावर नक्की विचार करा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी. धन्यवाद.